हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये आणि मी आहे प्रियंका आणि माझ्या ब्लॉग चॅनलचं नाव आहे Priyanka Shinde vlog. तर कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर सगळ्यांना सर्वप्रथम गुड मॉर्निंग. आणि आत्ता वाजलेले आहेत साडेनऊ, पावणे दहाचं टायमिंग झालेलं आहे. तर आज मी माझं रविवारचं रुटीन शेअर करत आहे तुमच्याबरोबर. तर आज आहे रविवार आणि आज माझ्या मिस्टरांना पण सुट्टी असते दुकानाला आणि मुलंही सुट्टीला इथंच आहेत. त्याच्यामुळे म्हटलं मग आज रविवारचं चिकन वगैरे काय तर बनवावं. तर आज मी चिकनची रेसिपी माझी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. मी कशा पद्धतीनं बनवते ते मी आपल्याकडच्याच पद्धतीनं बनवते, कधीतरी पंजाबी पद्धतीनं बनवते, नाहीतर जास्त करून मी आपल्याकडच्या पद्धतीनं बनवते आणि मला आपल्याकडचीच पद्धत आवडते. चिकनची चिकनचं कालवण बनवायचं म्हटलं ना तर मला आपल्याकडचंच आवडतं, त्याच्यामुळे मी तीच पद्धत शेअर करणार आहे. मी बनवणार आहे चिकन रस्सा आणि चिकन सुक्कं, तर दोन्ही पण मी आज बनवणार आहे. तर त्याची पूर्वतयारी तर मी थोडीफार करून घेतलेलीच आहे, कारण कसं होतं मिस्टर माझे चिकन आणायला गेले तोपर्यंत मग मी बाकीची तयारी करून घेतलेली आहे. आणि आज मी त्याची प्रॉपर रेसिपी तुमच्याशी शेअर करणार आहे, कशा पद्धतीनं बनवते वगैरे काय. तर आणि आज मी तुम्हाला ॲनिव्हर्सरीचं गिफ्ट दाखवते बोललेले, तर मी दोन व्हिडिओमध्ये मागच्या विसरले दाखवायचं, तर आता माझ्या लक्षात आलं की मी ते दाखवलं नाही आहे, तर आज तेही दाखवणार आहे. पण अगोदर पहिल्यांदा मी जेवण वगैरे बनवून घेणार, कारण सकाळी नाश्ता वगैरे काय बनवलेला नाही आहे. चहा आणि बिस्किट फक्त मुलांनी खाल्लेलं आणि बाकीची कामं पण झालेली आहेत सगळी, म्हणजे हे फरशी वगैरे पुसून झालेले आहेत, कपडे वगैरे धुवून झालेले आहेत. तर साडेनऊ पावणे दहा वाजलेले आहेत. तर मी आता ते बाकीच्या तयारीला लाग म्हणजे केलेली आहे थोडीफार तयारी, थोडीफार राहिलेली आहे. त्या अगोदर जेवण बनवून घेते आणि ॲनिव्हर्सरीचं गिफ्ट काय माझ्या मिस्टरांनी मला दिलेलं आहे तेही मी तुम्हाला शेअर करेन. तर सुरुवातीला मी जेवण वगैरे बनवून घेते. तर चला पा बघा मी रेसिपी तुम म्हणजे माझी रेसिपी कशी आहे ते थोडंफार सगळ्यांचं सेमच असतं, थोडंफार भागानुसार थोडाफार बदलत असेल, नाहीतर सेमच असते रेसिपी. तर आमच्या भागामध्ये ज्या पद्धतीनं बनवली जाते ती रेसिपी मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर चला बघा, भात शिजायला घातलेला आहे, आता शिजतच आलेला आहे, थोडंसं पाणी आटायचं राहिलेलं आहे. आणि इकडे बाकीची पण मी तयारी करून घेतलेली आहे, ते पण दाखवते. तर मसाल्यामध्ये काय काय घेतले तर ते मी अगोदर दाखवते तुम्हाला. तर इथे मी तीन कांदे घेतलेले आहेत मध्यम आकाराचे, ते थोडंसं तेल टाकून भाजून घेतलेले आहेत. खोबरं भाजून घेतलेलं आहे, अर्धी वाटी खोबरं आहे हे. आणि इकडं आहे चार चमचे धन्या आणि दोन चमचे तीळ आहेत, ते पण मी बिन तेलाचे हे भाजून घेतले, तेल नव्हतं टाकलं, असंच भाजून घेतलेलं आहे. लसूण घेतलेला आहे इथं भरपूर असा. आणि हे चिकन पण मी धुवून घेतलेलं आहे, फक्त त्याला हळद मीठ लावायचं आहे, कारण चिकन थोडंसं लेट आलेलं आहे. बाकीचं मी अगोदर तयारी करून घेतलेली आहे. मग हे गार झालेलं आहे, ते पण मसाला आता वाटून घ्यायचा आहे. आणि टोमॅटो दोन घ्यायचे आहेत, पण ती काही मी घेत घेतलेले नाहीत, पण टोमॅटो पण दोन मी धुवून घेणार आहे मसाल्यामध्ये.
तर एक सुक्यामध्ये टाकण्यासाठी आणि एक रश्श्यावाल्यात टाकण्यासाठी दोन टोमॅटो भरपूर होतात. आणि आता चिकनला मी हळद मीठ लावून घेणार आहे. तर याच्यामध्ये आता हळद टाकायची आहे. तर एक चमच्याच्या आसपास ही हळद आहे आणि याच्यामध्ये मीठ पण टाकायचं आहे. तर याच्यातच मीठ थोडं जास्त घालायचं, म्हणजे मग नंतर सुक्यामध्ये मीठ नाही टाकलं तरी पण चालतं. रश्श्यामध्ये एखाद्या वेळेस थोडंसं टाकावं लागतं. तर जेवढं गरज आहे तेवढं मीठ मी इथं टाकून घेतलेलं आहे. आणि मीठ टाकून ते आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मी दुसरं काही घालत नाही याच्यामध्ये, फक्त हळद आणि मीठच घालून हे मिक्स करून घेते व्यवस्थित असं.
मी फक्त हळद आणि मीठच टाकून व्यवस्थित असं ते मिक्स करून घेत आहे. त्याच्यामध्ये काही मी लसूण वगैरे तसलं काही टाकत नाही, आलं लसणाची पेस्ट वगैरे जास्त करून मी नाही टाकत. आणि ते छान असं मिक्स करून झालं की बघा अशा पद्धतीने ते मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता हे थोडंसं मुरून द्यायचं, तोपर्यंत जो मसाला आपण काढून घेतलेला आहे भाजलेला तो आता बारीक वगैरे करून घ्यायचा. तोपर्यंत ते थोड्या वेळ ते मुरलं जातं. तर मिक्सरला हा सगळा मसाला मी आता बारीक करून घेते. आणि तो सगळा मसाला बारीक करून झाल्यानंतर इथे बघा मी ज्या कढईत मी मसाला भाजलेला त्याच कढईमध्ये कांदा वगैरे जो भाजलेला त्याच कढईमध्ये मी तेल थोडंसं टाकून घेतलेलं. आणि तेल टाकून झालं की त्याच्यामध्ये एक कांदा मी टाकलेला आहे, मध्यम आकाराचा कांदा मी चिरलेला तो त्याच्यामध्ये टाकलेला आहे. तर इकडं मी सुक्कं बनवण्यासाठी ना थोडंसं चिकन वाफवून घेणार आहे. म्हणजे वाफवून जर घेतलं ना अगोदर आणि मग जर आपण सुक्कं चिकन बनवलं तर चवीला छान लागतं. तर पाणी वगैरे काय घालायचं नाही आहे, तसंच आपण ते व्यवस्थित असं वाफवून घ्यायचं आहे. तर त्याच्यामध्ये मी धना पावडर टाकलेली आणि थोडीशी हळद पावडर टाकलेली. तर ते सर्व टाकून भाजलं थोडंसं आणि नंतर त्याच्यामध्ये आता मी चिकनचं पीस जे होतं ते घालत आहे. तर मऊ मऊ पीस जास्त असतात ना ते मी इथं ह्याच्यामध्ये जास्त घातलेले आहेत आणि लेग पीस वगैरे. बाकी जे हडकाचे पीस आहेत ते मी रश्श्यामध्ये घालणार आहे. तर मी थोडंसं अर्ध्याला जास्त चिकन मी सुक्यामध्ये घेतलेलं आहे. आणि ते छान असं तेलात व्यवस्थित भाजून घ्यायचं, म्हणजे चव छान लागते, व्यवस्थित असं चिकन चवीला छान लागतं सुकं चिकन करताना. तर ते व्यवस्थित असं तेलामध्ये भाजून झालं की कमी गॅसवरती ना ते ठेवून द्यायचं, मग त्याला पाणी सुटतं. तर तोपर्यंत इकडे मी पातेलं ठेवलेलं आहे. आणि इकडं आता मी जो रस्सा बनवणार आहे चिकनचा त्याच्यासाठी आपण फोडणी देणार आहे. तर तेल टाकून घेतलेलं मी, त्याच्यामध्येच मी आता जो लसूण खोबरं धनं जो मसाला केलेला होता तो मी पहिल्यांदा टाकलेला आहे. म्हणजे भाजीला चव छान येते पहिल्यांदा हा मसाला भाजला की. नंतर मग कांदा टोमॅटोची पेस्ट आपण टाकणार आहे. तो थोड्या वेळ मसाला भाजून झाला की जो भाजलेला कांदा आणि टोमॅटो, टोमॅटो मी कच्चंच टाकलेला आहे, टोमॅटो काही भाजून वगैरे घेतलेलं नव्हतं, तर एकच टोमॅटो टाकलेला आहे.
आणि ही मी दोन टायमिंगसाठी बनवत आहे. तर या एवढ्या चिकनच्या भाजीमध्ये दोन टाईम होऊन जातात आमचे. आठ नऊ माणसं आरामात खाऊ शकतात, पण आम्ही चार माणसं आहे आणि संध्याकाळ पण खाणार आहे, तर झालं आठ नऊ. आणि तिकडं मसाल्याला तेल सुटेपर्यंत इकडं पण बघा या गॅसवरती जे आपण सुकं चिकनसाठी ठेवलेलं होतं चिकन, त्याचं पण आता पाणी वगैरे व्यवस्थित सुटलेलं आहे आणि अजून थोडंसं शिजून द्यायचं कमी गॅसवरतीच. आणि तोपर्यंत इकडं जो मसाला आपण टाकलेला पातळ रश्श्यासाठी, तर त्यालाही छान असं तेल सुटून झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये मी थोडीशी हळद टाकलेली आहे, पहिलं पण हळद लावलेली आहे चिकनला, तरी पण मी थोडीशी हळद टाकलेली आहे. आणि त्याच्यामध्ये आता मी काळा मसाला टाकत आहे, चटणी म्हणजे आपलं काळं तिखट, तर ती टाकून घेतलेली आहे दोन तीन चमचे, तीन चमचे मी टाकलेले आहे. तर जास्त पण तिखट नाही आहे, पण कसं चिकनचं कालवण म्हटलं थोडंसं तिखट व्हायला पाहिजे, त्यासाठी मी एक चमचा एक्स्ट्रा टाकलेला आहे. तर तेही छान असं भाजून घ्यायचं व्यवस्थित असं. आणि नंतर त्याच्यामध्ये मी सुहानाचा चिकन मसाला टाकलेला आहे. तर दुसरा कोणताही मसाला मी गरम मसाला वगैरे काही ॲड केलेला नाही, कारण धना वगैरे मी अगोदर मसाल्यामध्ये भाजलेलं, त्याच्यामुळं मी इथं धना पावडर पण नाही टाकलेली. आणि छान असं काळं तिखट वगैरे पण व्यवस्थित असं थोडंसं भाजून घ्यायचं आणि मग त्याच्यामध्ये आता पाणी टाकायचं. पाणी याच्यासाठी टाकायचं की ग्रेव्ही छान बनते, मग घट्ट होते ग्रेव्ही, दाटसर अशी ग्रेव्ही बनते, त्याच्यासाठी पाणी टाकून मसाला भाजायचा, म्हणजे चव पण छान लागते, मसाला व्यवस्थित भाजला जातो नंतरही. तर इथे बघा कमी गॅसवरती ना हे पाणी आटेपर्यंत थोडंसं शिजूनच द्यायची ही ग्रेव्ही, म्हणजे व्यवस्थित अशी तेल सुटेपर्यंत शिजून दिली की चिकन चवीला छान लागतं रस्सा चिकनचा. आणि चिकन काय आपण अगोदर शिजवून वगैरे घेतलेलं नाही आहे. तर इथं झा बघा पाणी आटलेलं आहे थोडंफार, थोडंसं आहे पाणी, पण थोडं कमी टाकलं असतं तरी चाललं असतं, पण माझ्याकडून थोडं पाणी जास्त झालेलं आहे, तरी पण ठीक आहे, काही होत नाही आहे. तर त्याच्यामध्ये आता मी चिकनचं पीस टाकून घेतलेलं आहे आणि चिकनचं पीस पण छान असं त्या ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायचं आणि नंतर आपण त्याच्यावरती झाकण ठेवून वाफवून घ्यायचं, म्हणजे वाफवून नंतर पाणी गरम पाणी टाकून घ्यायचं आहे, अगोदर नाही पाणी टाकायचं वाफवायच्या अगोदर, नाहीतर मग भाजी चवीला छान लागत नाही. तर इथे बघू शकता चिकन व्यवस्थित त्याच्यामध्ये वाफवलेलं आहे अशा पद्धतीनं आणि दिसत असेल पाणी व्यवस्थित सुटलेलं आहे. तर अगोदर पण ग्रेव्हीमध्ये थोडंफार पाणी होतंच आणि आता आपल्याला जेवढा रस्सा बनवायचा आहे तेवढं गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. तर इथं मी पाणी टाकून घेतलेलं आहे. तर चवीला खूप छान लागतं असं चिकन रस्सा बनवलेला, अगोदर शिजवायची वगैरे काही गरज नाही लागत, असा पण छान लागतो चिकन रस्सा. तर नक्की बनवून बघा माझी ही पद्धत. तर इथं पाणी थोडंसं कमी वाटतंय, त्याच्यामुळं मी अजून थोडंसं पाणी इथं गरम केलेलं आहे आणि टाकलेलं आहे. तर इथं बघा या, या पद्धतीनं मी चिकन रस्सा इथं एवढं म्हणजे रस्सा ठेवलेला आहे त्याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये आता मी थोडंसं मीठ टाकणार आहे, कारण पाणी टाकल्यामुळे थोडंसं मीठ कमी होतं याच्यामध्ये. थोडंसं मी टेस्ट करून बघितलं तर थोडं मला मीठ कमी वाटलं, जर मीठ असतं तर मग नसतं टाकलं मी. तर आता हे छान असं कमी गॅसवरती उकळून द्यायचं व्यवस्थित, असं छान असं शिजून द्यायचं म्हणजे ते. तर एका साईडला मी इकडे ठेवलेलं आहे ते शिजण्यासाठी कमी गॅसवरती, आणि दुसऱ्या साईडला आता मी हे चिकनचं सुक्कं बनवणार आहे. तर त्याच्यासाठी मी तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता मी दोन मध्यम आकाराचे कांदे चिरून घेतलेले ते टाकणार आहे. तर याच्यामध्ये मी काय असा भाजून वगैरे कांदा नाही घेत अगोदर सुक्या चिकनाला चिकन बनवण्यासाठी मी असाच कट केलेला कांदा मी टाकलेला आहे. दोन कांदे व्यवस्थित असं छान असं गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचं कांदा, आणि कांदा व्यवस्थित परतला की त्याच्यामध्ये आपण जे मसाला केलेला लसूण, धनं, तीळ, खोबरं जो मसाला आहे तो टाकून घेतलेला आहे, पेस्ट केलेली त्याची बारीक. तर ते दोन चमचे पेस्ट मी टाकून घेतलेली आहे आणि तेही छान असं तेल सुटेपर्यंत व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. मसाला व्यवस्थित भाजला ना की भाजीला चव छान लागते. तर नक्की करून बघा ही माझी पद्धत, दोन्ही सुकं चिकन आणि चिकन रस्स्याची मी ज्या ज्या पद्धतीने बनवत आहे ते. तर एक टोमॅटो मी मिक्सरला बारीक करून घेतलेलं, त्याची पेस्ट मी टाकलेली आहे एका टोमॅटोची आणि तेही छान असं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. तर इथे बघू शकता तेल सुटेपर्यंत मी सर्व मसाला भाजून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी थोडं एक चमचा आणि थोडंसं वर काळं तिखट टाकलेलं आहे आणि काळं तिखट टाकल्यानंतर त्याच्यामध्ये ते पण चांगलं मिक्स करून घ्यायचं, व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. आणि त्याच्यामध्ये आता आपण जो सुहाना चिकन मसाला असतो तर अर्धं पॅकेट मी त्याच्यामध्ये टाकलेलं, अर्ध्याला वर टाकलेलं तिकडं आणि थोडं राहिलेलं शिल्लक होतं ते तेच पॅकेट मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. तर त्याच्यामुळे मग दुसरा मसाला जास्त टाकायची काही गरज नाही पडत. आणि कोथिंबीर पण माझ्याकडे नव्हती, को कोथिंबीर आता इकडे जास्त भेटत पण नाही आणि भेटली तर खूप महाग असते. आणि जे चिकन शिजवताना जो रस्सा साईडला निघालेला पिवळा तोच रस्सा मी इथं टाकून तो मसाला भाजून घेत आहे, त्याच्यामुळे छान टेस्ट येते बघा. कधी पण बघायचं पिवळा रस्सा टाकून जर असं भाजलं ना चिकन बनवताना सुक्कं तर एकदम छान अशी टेस्ट येते आणि सुकं चिकन चवीला पण खूप छान लागतं. तर ही पद्धत नक्की करून बघा, परत एकदा सांगते. तर इथं बघा छान असा मसाला भाजून झालेला आहे आणि हे शी वाफवून घेतलेलं आपण चिकन जे होतं ते त्याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि ते टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं, व्यवस्थित असं चांगलं भाजून घ्यायचं थोडंसं, म्हणजे तेलामध्ये त्या मसाल्यामध्ये, म्हणजे सगळीकडे चिकनच्या पिसांना तो मसाला जो आहे तो व्यवस्थित असा लागला जातो. तर मीठ वगैरे काय टाकायची गरज नाही आहे, मीठ परफेक्ट आहे. जर कमी जास्त असलं तर टाकू शकता तुम्ही आता पण मीठ, पण माझं परफेक्ट आहे, जे पहिलं टाकलेलं आहे ना तेवढंच मीठ या चिकनसाठी परफेक्ट आहे, त्यामुळे मी टाकलेलं नाही आहे. आणि आता कमी गॅसवरती पाच मिनटं ठेवायचं, म्हणजे थोडंसं मसाला त्याच्यात मिक्स व्हावा यासाठी पाच मिनटानं ते गॅस बंद करून ठेवलेला होता मी. आणि नंतर हे थोड्या वेळाने मी तुम्हाला दाखवत आहे. तर अशा पद्धतीने हे चिकन रस्सा तयार झालेला आहे आणि चिकन सुक्कं पण इथं तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीने बघा चिकन रस्सा आणि चिकन सुक्कं दोन्हीही मी तयार करून झालेलं आहे. आणि आता मी नंतर जेवणासाठी ताट तया ताट तयार करणार आहे. तर इथं बघू शकता रोट्या पण मी बनवून घेतलेल्या नंतर, ते काय मी व्हिडिओमध्ये नाही दाखवलं कारण व्हिडिओ मग खूप मोठा होईल रोट्या जर दाखवत बसली असती तर. आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली चिकन सुक्याची आणि चिकन रश्श्याची, आणि तुम्हीही कोणत्या पद्धतीने बनवता तेही मला तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तर इथे बघा ताट तयार झालेलं आहे आणि अशा पद्धतीनं दुसरीही ताटं मी तयार करून घेणार आहे. तर लाईक जरूर करा व्हिडिओला माझ्या.
तर जर आता मी खूप वेळाने भेटत आहे, तर आत्ता वाजलेले आहेत साडेसहा. तर मी
लिंबू पाणी बनवलेलं. आज काय चहा वगैरे काय बनवलं नाही, कारण गरमी जास्त आहे, त्याच्यामुळं मग मिस्टरच बोलले की चहा वगैरे नको बनवायला, निंबू पाणी बनवूया. मग आता निंबू पाणी वगैरे देऊन झालेलं आहे आणि मी पण थोडीशी फ्रेश झाले, कारण दुपारी झोपले. मी म्हटलं तुम्हाला जेवण बनवल्यानंतर, जेवण झाल्यानंतर तुम्हाला मी दाखवते, पण नंतर काय झालं नाही, कारण सकाळची साडेपाचला उठतो, सैर वगैरे करायला जातो, त्याच्यामुळे लवकर उठल्यामुळे दुपारी झोप येते. आणि मेन म्हणजे गरमी असल्यामुळे दुपारची झोप येते, थंडीत झोप येत नाही, पण गरमीमध्ये थोडंसं का होईना पण दुपारी झोप येते. मग फोन वगैरे बघत बसलं म्हणजे तसंच डुलका लागला म्हणजे लागून जातो आणि गिफ्ट दाखवायचं राहून गेलं. मग म्हटलं आता काय सकाळचं जेवण शिल्लक आहे, भाजी वगैरे सकाळचीच आहे, फक्त आता कणिक मळून रोट्या तेवढ्या बनवायच्या आहेत, त्यामुळे जेवण वगैरे काय जास्त बनवायचं नाही. त्याच्यामुळे जे anniversary gift दिलेलं आहे माझ्या मिस्टरांनी ते तुम्हाला दाखवावं. मग आता मी व्हिडिओ चालू केलेला आहे. तर कसं आहे तुम्हाला माहीतच आहे की माझे मिस्टर ह्याच्या सोन्या चांदीच्या रिलेटेडच काम करतात, त्याच्यामुळं मग मला गिफ्ट पण तशीच असतात, जास्त करून चांदी किंवा सोन्याचंच देतात ते. आणि त्याच्या देण्यामागचा एक उद्देश पण त्यांचा असतो की काहीतरी निमित्तानं इन्व्हेस्टमेंट होते. जास्त कपडे वगैरे जास्त नाहीत देत कधी तर, म्हणजे गरजेचं जेवढी जरूरत आहे ना तेवढेच कपडे वगैरे माझ्याकडे असतात, जास्त नसतात. आणि दागिने हे कधी तरी त्यांच्याच कामाला येतात, त्याच्यामुळे ते म्हणजे सोन्याच्या किंवा चांदीची वस्तू मला गिफ्टमध्ये देतात जास्त करून ॲनिव्हर्सरीला. आणि असं आधीमध्ये जास्त नाही, पण ॲनिव्हर्सरीला वगैरे ते देतात जास्त करून मला गिफ्ट. तर ह्यावेळेस पण मला त्यांनी दिलेलं आहे, चांदीचं पायातलं दिलेलं आहे. तर जसं म्हणजे आजपर्यंत त्यांनी मला ॲनिव्हर्सरीला जास्त करून सोन्याच्या वस्तू दिलेल्या आहेत, पण यावेळेस थोडंसं काम वगैरे कमी असल्यामुळे बोललं जे आहे ते, आणि मी पण आहे त्यात समाधानी असते, त्याच्यामुळे मी पण काय बोलत नाही. आणि घाम बघा किती यायला लागला आहे, कारण मी पंखा बंद केलेला आहे. पंखा बंद केलं की हे असं असतं, कारण आणि तर जर मी चालू केला तर ते व्हिडिओमध्ये आवाज येईल, त्याच्यामुळे मी पंखा बंद केलेला आहे. मग ते एक इन्व्हेस्टमेंट म्हणूनच असतं आणि त्यांच्या कामाला पण येतात वस्तू. काय वेळेला कसं होतं, काय जर आपण एकदम अचानक काम वगैरे काय केलं तर मग ते त्यांच्यासाठीच फायद्याचं ठरतं, त्याच्यासाठी ते बनवतात. म्हणजे मी घा काय काय वेळेला कधी कधी त्या वस्तू घातलेल्या पण नसतात, कारण एवढं पण काय आपण घालत नाही, मी घालत नाही जास्त, मला काय जास्त एवढं सोनं वगैरे अंगावर घालायची एवढी म्हणजे एवढं पण मला नाद नाही आहे, मी कधीतरी घालते. तर माझं ज्वेलरी कलेक्शन पण मी कधीतरी तुम्हाला दाखवेन. माझ्याकडे जास्त नाही सामान, म्हणजे माझं थोडंफार होतं ते सामान अगोदर यांनी म्हणजे मोडलेलं आहे, कारण आम्ही गावाला मागल्या थोड्या दिवसापूर्वी जमीन घेतलेली त्याच्यासाठी मोडलेलं आहे, त्यामुळे आता काय माझ्याकडे जास्त सामान नाही आहे, पण जे आहे ते मी तुमच्याशी शेअर करेन. जर तुम्हाला आवडत असेल, आवडलं तर, कारण मग कमेंट करा मला, जर तुम्हाला माझं ज्वेलरी कलेक्शन पाहायचं असेल तर मी तुमच्याशी शेअर करेन, जे आहे तेवढंच करेन. तर आता पण मला त्यांनी पायातलं दिलेलं आहे, तर ते दाखवते. सोम असा पकड कॅमेरा, असाच पकड. तर हे बघा, हे आहे पायातलं. उलटं धरलं का काय मी, उलटं धरलं होतं, हे उलटंच कसं दिसतंय यात, नाही दिसतंय दिसतंय. तर हे बघा, हे आहे पायातलं दिलेलं आहे. तर आता हे कितीचं आहे काय आहे मला काय माहीत नाही, त्यांनी दिलेलं आहे फक्त, मी विचारलं पण नाही किती पैशाचं आहे काय आहे. तर हे पायातलं दिलेलं आहे. तर बघा डिझाईन कशी वाटते.
तर हे बघा अशा पद्धतीने दिलेलं आहे. मला आवडलेली आहे डिझाईन, छान आहे, आवड त्यांची चॉईस आहे, त्यांनीच आणलेलं आहे, पण छान आहे डिझाईन, मला आवडलेली आहे. तर इकडं जास्त करून नाहीत कोण असं म्हणजे घालत नाही आहेत पायातलं वगैरे खूप कमी घालतात लेडीज इकडं असं. म्हणजे आपण कसं महाराष्ट्रीयन आपल्या संस्कृतीमध्ये कसं गळ्यात मंगळसूत्र, जोडवी, पायातलं वगैरे आपण घालतो. आमचं असतं, माझं असतं, पायातलं असतं, जोडवी असतात, मंगळसूत्र असतं, जे आपलं आपल्या तिकडं असतं ना आपल्या महाराष्ट्र म्हणजे मराठी संस्कृ संस्कृतीमध्ये ती सगळं मी घालते म्हणजे आपल्याकडच्या पद्धतीने. पण इकडं जास्त करून लेडीज घालत नाही आहेत, म्हणजे इकडची पद्धत थोडी वेगळी आहे. इकडं लिपस्टिक वगैरेचा रिवाज जास्त आहे, बिंदी वगैरे लावतात, पण कसं मंगळसूत्र वगैरे जास्त कोण नाही घालत. काय असलं सण वगैरे तर एखाद्या वेळेस कोणाच्या अंगावर दिसतं नाही तर नाही. आणि पायात जुडवी तर मला तर जास्त करून दिसतच नाहीत कोणाच्या, कोणच नाही घालत. इकडचं थोडंसं वेगळं आहे, पण आम्ही नाही जास्त करून, मी तरी घालते म्हणजे आपल्या महाराष्ट्रीयन पद्धतीसारखंच असतं माझं मंगळसूत्र, पायातलं जोडवी, टिकली. आता लिपस्टिक मला इकडे येऊन सवय लागलेली आहे लावायची, कारण इकडं म्हणजे लग्न झालेल्या लेडीज जास्त करून लिपस्टिक लावतात. आणि ते कसं झालं आता सुरुवातीपासून लिपस्टिक लावल्यामुळे आता होठ काळे झालेले आहेत. तसं म्हणायला गेलं तर लिपस्टिक नाही तसं लावलं पाहिजे रेग्युलर, कारण रेग्युलर जर लिपस्टिक लावली तर होठ वगैरे काळे होतात. तर आता माझेही थोडेसे काळे झालेले आहेत, त्यामुळे मग मला रेग्युलर आणि सवय पण लागलेली आहे. कारण क म्हणजे असं कसं मेकअप केला ना, पावडर वगैरे लावली, मेकअप म्हणजे काय क्रीम पावडरच लावते, जास्त काय मेकअप नसतो माझा, तर ती लावलं की मग ती लिपस्टिक लावायची सवय लागलेली आहे, त्याच्यामुळे मग ती लिपस्टिक लावली जाते. तर हे आहे बघा पायातलं, ते मी तुम्हाला डिझाईन दाखवलेलं, दिसलं का नाही व्यवस्थित काय कळलं नाही मला, कारण घाम तर किती यायला लागलाय पंखा बंद केल्यामुळं. आणि हे मला आवडलेलं आहे गिफ्ट, माझ्या मिस्टरांनी दिलेलं आहे. आणि तुम्हाला पण कसं वाटलं नक्की मला कमेंट करून सांगा. आणि माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर तरीही मला कमेंट करून सांगा. आणि माझं जर ज्वेलरी कलेक्शन तुम्हाला पाहायचं असेल तर या व्हिडिओच्या खाली कमेंट करा, ज्यांना ज्यांना पाहायचं असेल त्यांनी, तर मग मी दाखवेन. जास्त नाही आहे पण जेवढं आहे तेवढं मी दाखवेन, तर कारण माझं मध्ये मोडलेलं आहे त्याच्यामुळे माझ्याकडे काही जास्त कलेक्शन आता नाही आहे. तर जेवढं आहे तेवढं मी दाखवेन. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक जरूर करत जावा, लाईक केल्यामुळे व्हिडिओ पुढे पोचले जातात. आणि आजच्या व्हिडिओचा पण मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक जरूर करा. तर धन्यवाद सगळ्यांना.